प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ बी पी बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्केपर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita.
Expert proactive abacus Vita. पाच ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांना द्या ब्रेन टॉनिक, शिकवा अबॅकस, करा जीनियस.
मुलांच्या बुद्धी विकासासाठी सुट्टीतील रोज फक्त दोन तास.
शाळेतील आणि इतर अकॅडमिक विकासासाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांच्या बुद्धी विकासाची मुहूर्तमेढ रोवा.
सुट्टीमधील खास व्हेकेशन बॅच करता आजच संपर्क साधा.
Expert proactive abacus Vita. Phone संपर्क नव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर सहासष्ट चाळीस.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभेच्या मैदानात भारतीय जनता पार्टीकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल झाली. महाविकास आघाडीकडून संजय काका पाटील यांना तोडीचा उमेदवार द्यायचा आणि त्यांना मोठे आव्हान निर्माण करायचे असे महाविकास आघाडीकडून ठरले होते. महाविकास आघाडीतील मोठा पक्ष म्हणून शिवसेनेकडे पाहिले जाते. मतदारसंघात विरोधी उमेदवार म्हणून सुरुवातीपासूनच विशाल पाटील यांचे नाव चर्चेत होते. पण अचानक मतदारसंघातील डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी मुंबईतील मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि त्याच दिवशी प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन करीत मातोश्रीवर आलेल्या पैलवान चंद्रहार पाटील यांना दिल्लीला पाठवा असे सांगत त्यांची उमेदवारीच फायनल केली. Sangli लोकसभा जागेसाठी ही सुरुवात होती. त्यावेळी काँग्रेसचे विश्वजित कदम का जागे झाले नाहीत अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. त्यानंतर मात्र miraj येथील शिवसेनेच्या भव्य सभेत परत एकदा चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली. त्यावेळी संपूर्ण मतदारसंघात चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीचा संदेश पोहोचला होता. उद्धव ठाकरे यांना काँग्रेसने शब्द दिला असावा म्हणून त्यांनी उमेदवारी परस्पर जाहीर करून टाकली. पण त्यानंतर मात्र विश्वजित कदम यांची पळापळ सुरू झाली. त्यांनी विशाल पाटील व पृथ्वीराज पाटील यांना घेऊन वरिष्ठांशी चर्चा केली व सरळ दिल्ली गाठली. त्यावेळीही त्यांना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी फारसा प्रतिसाद दिला नाही. महाविकास आघाडीत विशाल पाटील यांनी मोठी सभा घेत बंडखोरी केली आणि Sangli लोकसभेत एक वेगळा संघर्ष सुरू झाला. विशाल पाटील यांनी बंडखोरी केली खरी, पण विश्वजित कदम मात्र महाविकास आघाडीतच राहिले असून ते जयंत पाटील यांच्याबरोबर चंद्रहार पाटील यांचा प्रचार करणार आहेत. काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या बैठकीत विशाल पाटील यांच्यावर कारवाई होणार असल्याचे समजते. तर चंद्रहार पाटील यांनी मात्र विशाल पाटील यांच्यावर जोरदार प्रहार करताना ते अपक्ष आणि बंडखोर असून मीच खरा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे असे म्हटले आहे. विशाल पाटील हेच अपक्ष असून ते अजून धुंदीतून बाहेर आले नाहीत. त्यांनीच भाजपकडून पाकिट घेऊन पाकिटाच्या चिन्हावर ते निवडणूक लढवत आहे असे म्हटल्याने महाविकास आघाडीतील चंद्रहार पाटील व विशाल पाटील यांच्यातच जोरदार संघर्ष सुरू झाला आहे एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
महाविकास आघाडीतनं तुम्ही बाहेर पडलेला आहेत, उद्या तुमच्यावर कारवाई होणार आहे. त्या धुंदीतनं अजून ते बाहेर निघालेले नाहीत. आपण अप अपक्ष उमेदवार आहोत, बंडखोर आहोत. आपल्याबरोबर पंधरा जणांनी अपक्ष बंडखोरी केलेली आहे. त्या धुंदीतनं अजून ते बाहेर निघाले नाहीत, त्यामुळे ते अशी वक्तव्य करत असतील. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. महायुतीचे उमेदवार बी जे पीचे आहेत. संजय काकांना मी उमे-, विरोधक मानत नाही. माझा आव्हान संजय पाटील नाहीत, विशाल पाटीलही नाहीत. माझी ही निवडणूक एकतर्फी आहे. कारण गेल्या दहा वर्षात संजय पाटलांची कारकीर्द बघितली आणि विशाल पाटलांची जरी बघितली तर दहा वर्षात तुम्ही किंवा मागच्या दहा पंधरा वर्षी जेवढी वर्ष सत्ता होती त्या सत्ता काळात तुम्ही काय काय केले हे मला ऐकायला मिळतं आल्या इथं आल्यानंतर. ते आमच्या कुस्ती क्षेत्रानं काय केलं पाहिजे आता ते मला जास्त काही पुढचं बोलायला नको. पण राजकारणातला पैलवान कुणाला म्हणायचं, कुस्तीतला पैलवान कुणाला म्हणायचं? आज तुम्हाला ज्या Sangli शहरामधनं ह्या अठ्ठेचाळीस जागांची काँग्रेस पक्षाची तिकीट वाटली जायची, त्यावर तुम्हाला आज ते तो पक्ष तुमची उमेदवारी देत नाही, मिळत नाही. त्यांनी प्रयत्न केले नाही असं नाही महाविकास आघाडीमुळे, पण आज तुम्हाला बंडखोरी करून अपक्ष लढावं लागतंय. त्यात तुमची राजकारणातले पैलवान आहात का अजून काय आहे की आता वेगळं काय सांगायला नको. माझ्याही मनात ती शंका होती की महाविकास आघाडीमध्ये मतविभागणी होईल, पण आज असं चित्र तयार झालेलं आहे की भाजपची लोकंसुद्धा आम्हाला महाविकास आघाडीने मिसळायला लागले. कारण हा उमेदवार होत असला तर ती भाजपकडे जाणार होते. आणि क-, म्हणजे आमच्यासाठी ही चांगला संदेश आहे की हा बाहेर गे-, हा उमेदवार बाहेर गेल्यामुळं भाजपचे अनेक लोक आमच्या मिक्स व्हायला लागले, तर महाविकास आघाडीची ताकद वाढायला लागलेली आहे. हे भाजपची बी टीम म्हणून विशाल पाटील आहेत, भाजपकडनं पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत ते. त्यामुळे मी त्याला त्या गोष्टीला जास्त महत्त्व देत नाही. ते एक अपक्ष उमेदवार आहेत आणि दहा पंधरा अपक्षामध्ये ते एक आहेत एवढंच मी मानतो.